बाहेर निघाले तर मला वाटतं आरक्षण 15,000 रुपये क्विंटल कापसाले भाव भेटू दे, 10,000 क्विंटल तुरीला आपल्या याला सोयाबीनला.
जय श्रीराम शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, जर तुमच्याकडे कापूस असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. जे शेतकरी मित्र चॅनलला सबस्क्राईब करतील त्यांना रोजची रोज कापूस दरासंदर्भात अपडेट पाहायला मिळतील. खूप सारे शेतकरी मित्र व्हिडिओ पाहत आहेत परंतु अजून सबस्क्राईब केलेलं नाहीये. सबस्क्राईब केलं की पुढील कापूस दरासंदर्भात अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ येणार आहे, तो तुम्हाला पाहायला मिळेल. तर चला आता संपूर्ण अपडेट जाणून घेऊयात. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल की सध्या जे आहे ते हिवाळी अधिवेशन सुरू आहे. तर त्यामध्ये जे आहे ते बच्चू कडू यांनी कापसाला 12,000च्या पुढे बाजारभाव म्हणजेच की 15,000 रुपयांचा बाजारभाव द्यावा, तर सोयाबीनला 10,000 रुपयांचा बाजारभाव द्यावा असं म्हटलेलं आहे. व शेतकरी मित्रांनो, त्यांनी असं सांगितलेलं आहे, जर सरकारने शेतकऱ्यांच्या मालाला चांगला बाजारभाव दिला तर शेतकऱ्याला इतर कशाचीही गरज पडणार नाहीये. शेतकरी जे आहे ते आपल्या हाताखाली दुसऱ्यांना ठेवून आपलं जे आहे ते कामही करू शकेल असंही त्यांनी म्हटलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, व त्यांनी असंही सांगितलेलं आहे की सर्व पक्षाचे झेंडे इतरत्र म्हणजेच की जे पक्ष असतील त्यांचे झेंडे बाजूला करा व शेतकऱ्यांच्या हितासाठी एकत्र या असंही त्यांनी जे आहे ते म्हटलेलं आहे. यावर तुमचे मत काय आहे तेही तुम्ही कमेंट करून नक्की सांगू शकता. भेटूया पुढील व्हिडिओ. सबस्क्राईब नक्की करायचे आहे. धन्यवाद.